मानवतेच्या प्रगतीची पावले जिथे पडली अशी ऐतिहासिक वाट, आजच्या कारागिरालाही न जमणारे बांधकाम, वाटेचं संरक्षण करण्यासाठी बांधलेला बलाढ्य असा दुर्ग, सातवाहन राजे आणि नागनिका राणी, तिच्या राजकुलाची कथा या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
सुपारक अर्थात सोपारा म्हणजे आताचा नालासोपारा आणि कल्याण ही प्राचीन काळी पश्चिम किनाऱ्यावरील दोन अत्यंत महत्त्वाची व्यापारी केंद्र होती. केवळ देशांतर्गतच नव्हे तर परदेशातील व्यापाराला सुद्धा या ठिकाणी मोठी चालना मिळत असे. विशेषतः रोमहून आयात होणारा माल सोपाऱ्याला उतरवला जाऊन तेथून कल्याण, नाणेघाट, जुन्नर, नेवासा मार्ग पैठण कडे नेला जात असे. तसेच निर्यातीच्या वस्तूही वाहतूक याच मार्गावरून उलट दिशेने होत असे.
मित्रांनो, आज आपण ह्या गुहेमध्ये उभा आहोत. ही गुहा खूप प्राचीन आणि प्रसिद्ध आहे. इसवी सन पूर्व 230 म्हणजे आजच्या घडीपासून जवळजवळ 2200 वर्ष पुराणी, त्याच्या अगोदरची असेल कदाचित, पण तेव्हापासून या इतिहासाची, या गुहेची नोंद सापडते. आणि या ठिकाणी राजा सातकर्णी त्यांचं लवकर निधन झालं, त्यांची पत्नी राणी नागनिका यांनी राज्य केलं खूप दिवस आणि त्यांनी काही या ठिकाणी यज्ञ केले, दानधर्म केले आणि तिची नोंद आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. ही संपूर्ण माहिती लिपीमध्ये आहे, ते तुम्हाला आता आपण दाखवली. जे आता आपल्या मराठीला अभिभाषेचा दर्जा भेटला त्याचा संदर्भ म्हणजे 2000 वर्षापूर्वी इथून काढला गेला आणि जे अभिजात दर्जा भेटला त्याचं मूळ कारण ही भाषा आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला काही असे खड्डे बघायला भेटतात. या ठिकाणी राजा सातकर्णी किंवा नागनिका, निकेचे वडील, या सर्वांच्या अशा मूर्त्या होत्या, खूप हाईटच्या मूर्त्या होत्या, त्यांच्यावरती त्यांचे नावं पण होती. आता ही मूर्तीची जागा आहे, आपण बघू शकताय. आणि हे पावलं इथं आता ते भविष्य म्हणजे काही काळानंतर राहिले नाही तर. आणि इथे ही मूर्ती उभा होती आणि या ठिकाणी ती कोणाची त्या लिपीच्या त्या काळाच्या लिपीमध्ये ते करून ठेवले. अशा ह्या ठिकाणी 7 ते 8 अशा आपल्याला खुणा बघायला भेटतात. तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी थोडा अंधार, इकडे थोडा अंधार आहे आणि हे ठिकाण तुम्ही बघू शकताय. हे बघा, ह्या ठिकाणी असं लिहून ठेवलं होतं. हा संपूर्ण नाणेघाटाचा परिसर.
तत्कालीन राजांनी व्यापारासाठी हे घाट रस्ते तयार केल्याचे दिसून येते. यापैकी नाणेघाट, माळशेज, आहुपे, गायधारा हे घाट व्यापारी वाहतुकीसाठी दगडांनी बांधण्यात आले होते. सध्या या घाटापैकी बहुतेक घाट कोसळलेले आहेत किंवा काही घाट बंद आहेत. आजही सह्याद्रीच्या पायथ्याजवळील स्थानिक लोक या घाटवाटाचा वापर करतात. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश करून जुन्नर परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. या सातवाहन राजांनी इसवी सन पूर्व 250 या कालखंडात सुमारे 2,250 वर्षापूर्वी जुन्नरजवळ डोंगर फोडून कोकण आणि बाह्यदेश यांना जोडणारा नाणेघाट बांधला व त्याच्या संरक्षणासाठी कुकडी नदीच्या खोऱ्यात जीवधन, चावंड, निमगिरी, शिवनेरी इत्यादी किल्ल्याची निर्मिती केली. हा घाट मुरबाडच्या पूर्वेस 30 किलोमीटर आणि जुन्नरपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. घाटात प्रवासी, व्यापारी, सैनिक यांच्यासाठी ठिकठिकाणी पाण्याचे टाके, निवासासाठी लेणी खोदण्यात आलेले आहेत. ह्या घाट मार्गाचे एक टोक वर जुन्नरच्या दिशेला तर दुसरे खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे. जवळपास 5 किलोमीटरचा हा घाट रस्ता आहे. पूर्वी ह्या घाट रस्त्यातून माल आणण्यासाठी बैल, खेचरं, गाढव, घोडे याचा उपयोग केला जायचा. हा आहे 2000 वर्षापूर्वीचा रांजण, जो आजही नाणेघाटामध्ये चांगल्या कंडिशनमध्ये आपल्याला बघायला भेटतो. त्या काळामध्ये सर्व टॅक्स ह्याच रांजणामध्ये गोळा करून नंतर किल्ल्यावर पोहोच केला जायचा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच सह्याद्रीमध्ये नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.